चल ना आप्पाजी, 8 दिवसापासून बहिरमची तयारी चालू आहे. चल ना लवकर.
आले का सगळे जण?
हो, सगळे जण आले. चला.
चल ना मग.
वाट पाहू राहिले ना.
हो काय?
हो, चला. बहिरमला चला लवकर.
हो, चला चला चला. बोला बहिरम
बाबा की जय.
अरे, चाल ना आप्पाजी, झालं चालत नाही काय?
अरे हो ना बा, दाढी तर चावत नाही.
अरे बहिरमले जा लागते म्हणा, कधी जाईन? 11 वाजले ना इथं.
तांदूळ बाजारचा नाश्ता होय ना, फेमस नाश्ता आहे ना, करू तर दे बा सुका पोटानं.
रप रप खा मग.
हो, बस झालं आता 2 मिनिटात.
यायचं सगळ्याचं झाला म्हणते ना.
होतेच आता, म्हाताऱ्या माणसाला टाइमच लागते ना बा.
हो.
अंडी गिंडी घ्यायला लागेल ना तिथं.
होते, सगळं होते. शांतता ठेवा.
अरे आप्पाजी, ते दातान चावत नाही म्हणून घ्या आप्पाजी लवकर लवकर.
रस्सा घेतला.
नरम येतो तो रस्त्यानं.
नरमच आहे ना, गरम आहे, नरम आहे नाश्ता.
राम राम.
राम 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 राम.
काय म्हणता आप्पाजी?
झालं दर्शन तुमचं?
हो, आमचं झालं चांगलं.
माय आताच झालं.
तुमचं झालं काय?
हो, मस्त दर्शन झालं गुणवंत महाराजचं.
व्यवस्थित? हो का?
हो.
मग चल ना आता, जाऊ ना आपण इकडे बहिरमले.
चल ना मग आता.
हो, काय करता वेळ करून इथं?
हो, चला मग लवकर.
हो, चला मग.
चला. अरे नातू, गाडी थांबू दे ना, लघवी लागली.
अरे अरे, समोर थांबू ना.
अरे नाही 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 नाही, धोतर.
आप्पाजी.
हा.
आलो बहिरमले आता.
आलो ना बा, लहान गर्दी आहे का बाप्पा बाप्पा.
गर्दी आहे का काय होय राजा?
अरे बाप्पा.
आप्पाजी? पाहिजा बा.
बम गर्दी आहे बा.
हो.
चला आता.
लक्ष करता मा.
हो, चला आता.
हरपून जाईल.
दर्शन घेऊ आता.
बरं बरं.
चला.
चला चला.
हो.
ओ बाप्पू.
अरे अरे बुडा गेला बुडा.
बुडा हो, बुडा. कुठे गेला?
मला इकडे जाताना दिसला.
अरे बुडा काय हरपते? बुडा नाही हरपत. नाही नाही हरपत, बुडा नाही हरपत.
काय राजो, गर्दी आहे का काय?
हो, अरे लय गर्दी आहे बुडा. हो बुडा, अरे बुडा बुडा.
राम राम आप्पाजी.
राम राम. किती पाहू राहिलो मी तुम्हाला.
काय राजे, आम्ही पोराला तुम्हाला कुठं गेलते, काय गेलते?
आता 2 वाजले, भूक लागली भूक.
अरे जेव्हा जेव्हा तर सगळं केलं, आता जेव्हा मटण गिटन घेतले चला.
चला.
हे काय घेतले?
नातवाले माय बिनत सगळ्याले चांगल्या फोडी फोडी वाढल्या का? बुड्याले रस्साच ठेवला फक्त.
अरे घे ना आप्पाजी, हे घ्या. हा जेवा. हा चावत नाही तुमच्या दाताना, काय करू?
नातू लय हड्ड्या फोडल्या मॅम.
आता मला माहित आहे का लय हड्डे फोडले का एवढा खोडं फोडले तुम्ही?
नातू बुड्यावर नका जाऊ तुम्ही, अजूनही हड्ड्या फोडतेस म्हटलं.
हो हो हो, बावरा गिरा दिसू राहिला बुडा.
बुडा बावरा आहे. हो.
मग बुडी कुठे गेली बुडी?
बुडी गेली 3 महिने झाले, गेली तर आलीच नाही.
हा
अकडेल बुडी आहे.
हो हा, हे घ्या फोडी, फोडी घ्या फोडी.
बुडी एक पट अकडेल आहे. बुडी एक पट अकडेल आहे तर बुडा 10 पट अकडेल आहे.
बरं पहिले जेव्हा पहिले बाबा फोडी वाढलेले तुम्ही घ्या, हे घ्या फोडी घ्या.
घ्या घ्या जेवा जेवा जेवा. हो घ्या, करा सुरू.
हो घ्या आप्पा फोडी वाळू काय ते?
हो हो हो. बापरे, भाजी तर काही केली का?
हा
याला म्हणते भाजी. आ हा हा हा.
चालतं घेते ना?
हम्म.
नाही रे बा बुटका कुठं गेला काय मग चहा माय? अरे आप्पाजी या इकडे. काय राजो, अरे पाय
काय झालं ना तू?
काय आप्पाजी चाल ना, किती पोर राजो तुम्हाला, चाल ना आता. जेवण झालं, जेवण झालं आणि आता देवदर्शन चाल ना घराकडे राजो.
गेलतो मी इकून. हो. देवदर्शन झालं, जेवण झालं, चाल ना आता.
हा का बुडी पाहता दुसरी?
नाही नाही, नंतर पाहू ते. चला.
चला जय बाबा बाबा.
जय बहिरम बाबा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा.